नमस्कार. आता ऋषिकेश आणि जानकीने आता ऐश्वर्याला घराबाहेर काढलेलं असतं आणि चक्क सयाजीच्या स्वाधीन केलेलं असतं. आता सयाजीसुद्धा बिथरलेला असतो. आपली एकुलती एक लेक आणि ती पण घरी आलेली आहे, आता काय करायचं? त्यानंतर सयाजी विचार करतच असतो, तर इकडे ऐश्वर्या आता रडायला लागली असते. ऐश्वर्या सारखी सारखी रडत असते. सयाजी आता आपल्या लेकीला म्हणजे ऐश्वर्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. सयाजी बोलत असतो, अगं लेकी रडू नको, काही होणार नाही, मी आहे तुझ्या पाठीशी. पण ऐश्वर्या रडत असते, कारण तिचा झालेला अपमान. ती सारखा सारखा तोच विचार करत असते, ह्या लोकांनी, ह्या फडतूस लोकांनी माझा अपमान केला, आता ह्या अपमानाचा मला बदला घ्यावा लागेल आणि मला घरातनं बाहेर काढलं, मला धक्के मारत घरातनं बाहेर काढलं, मला मला माझ्या माहेरी आणून सोडलं, आता काय करायचं असा विचार करत ती सारखी रडत असते. ती आता सयाजीकडे बघत नसते का तिच्या आईकडे बघत नसते. आता तिचं रडणं हे बघून सयाजीला खूपच वाईट वाटत असतं. सयाजीचा आता जीवच कासावीस होत असतो. सयाजी आता विचार करत असतो, आपल्या मुलीला ह्या दुःखातनं कसं बाहेर काढायचं, त्याचा विचार त्याच्या मनातून जात नसतो. आता सयाजी इकडे बाहेर बसलेला असतो, तर ऐश्वर्या तिच्या बेडरूममध्ये बसलेली असते. तेवढ्यात सयाजीचा नोकर हा संपत हा घरी येतो. संपत आता सयाजीला म्हणतो, मालक अहो आठवण आहे ना तुम्हाला, आज रामनवमी आहे. अहो रामनवमीची काही तयारी करायची आहे की नाही आपल्याला? सण आहे, उत्साहात साजरा करतो ना आपण दरवर्षी. त्यावेळी सयाजी म्हणतो, अरे संपत तुला काय कळतं की नाही, काय म्हणतोयस तू? त्यावर संपत म्हणतो, अहो मालक माझं काही चुकलं का? अहो रामनवमी आपण उत्साहात साजरी करतो आणि त्याची काही तयारी करायची आहे का असं मी तुम्हाला विचारतोय. मालक अहो तुम्ही सांगितली तरच तयारी करणार ना मी, नाही तर कशी काय तयारी करणार? तुम्ही काय तो द्या निर्णय मला. त्यावर आता सयाजी म्हणतो, अरे तुझं टक्कोर ठिकाणावर आहे की नाही? अरे माझी एकुलती एक लेक, ती पण आज तिच्या बेडरूममध्ये सारखी रडत आहे आणि तिला रडताना बघून माझा जीव कासावीस होत आहे. मला आता काय करायचं तेच कळत नाही आणि तू रामनवमी कसली साजरी करतोयस? त्यावर आता संपतला सुद्धा धक्का बसलेला असतो. तर इकडे ऐश्वर्या ही तिच्या बेडरूममधील गन उचलते आणि आता ऋषिकेश आणि जानकीच्या फोटोसमोर जाते आणि म्हणते, तुम्हाला मी सोडणार नाही, माझा एवढा मोठा अपमान केला तुम्हाला तर मी सोडणार नाही. आणि ती गन आता ऋषिकेश आणि जानकीच्या फोटोवर समोर धरून त्यांच्यावर गोळी झाडते. आता तो फोटो फुटतो आणि फोटो खाली पडतो. इकडे आता संपत आवाज ऐकतो आणि संपत म्हणतो, मालक अहो ऐश्वर्याताईंच्या रूममधून फायरिंगचा आवाज आला, त्यांनी काही जीवाचं बरं वाईट केलं नसेल ना? आता सयाजी आणि संपत आणि कावेरी तिघही धावत ऐश्वर्याच्या रूमकडे जातात. बघतात तर काय, ऐश्वर्याच्या हातात गन असते आणि तिथे फोटो फुटून पडलेला असतो. त्यावेळी सयाजी जाऊन तिच्या हातातील गन घेतो आणि म्हणतो, काय करतेस ऐश्वर्या? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, पप्पा मी ह्या दोघांना सोडणार नाही, यांनी माझा सगळा अपमान करून मला घराबाहेर काढलेली आहे, त्यांचा मी बदला घेणार. त्यावर सयाजी म्हणतो, अगं फोटोचा कसला बदला घेतेस, बदला तर सरळ सरळ घे. आता सयाजी हा त्याच्या लेकीला पाठिंबा देत असतो. अशा प्रकारे सयाजी आपल्या लेकीला दूरदृष्टी न देता आपल्या कुदृष्टी देत असतो. आता सयाजी हे लेकीचं भलं करण्याचं सोडून वाईटच करण्याचं चिंतत असतो. आता सयाजी जे काही करतोय ते नक्कीच चुकीचं आहे. मित्रांनो, आता सयाजीला धडा कोण शिकवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.